पौष्टिक अशी चवळीची भाजी सर्वांना खायला खूप आवडते ना, पण कधीकधी भाजी करताना कोणाकोणाला खूप प्रॉब्लेम येतो. चवळी एका बाजूला आणि पाणी एका बाजूला होतं. तर चला तर मग आज पाहूयात परफेक्ट अशी पौष्टिक चवळीची भाजी. ही चवळी आहे मी रात्रभर भिजवून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, ही भिजून दुप्पट झालेली आहे. आता कुकरला याच्या आपण 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी Reshma, Reshma's kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघू शकता आता चवळी आपण कुकरमध्ये घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हळद मीठ घालून तिला 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. मिक्स करून घेते मी इथे व्यवस्थित. कुकरचं झाकण लावून त्याला मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे. चवळी रात्रभर भिजत घातल्यामुळे अशा 4 शिट्ट्या केल्यानंतर तिचं पाणी असं दाटसर होतं. चवळी आपली अगदी मऊ शिजलेली आहे, पण अगदीच मॅश झालेली नाही आहे. इथं मी फोडणीसाठी जिरे घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. घरगुती मसाला आहे हा. मीठ आहे चवीपुरतं आणि कोथिंबीर आहे. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. इथं गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तेलही चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर नंतरच आपण फोडणीला सुरुवात करणार आहोत. त्यामुळे आपली फोडणी भाजीला खमंग बसते आणि भाजी अगदी रुचकर लागते. चला पाहूयात. आता तेलही आपलं खूप कडकडीत छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरे घातलेले आहे. कढीपत्त्याची एक थोडी पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं कुरकुरीत झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा टाकल्यानंतर तो एकसारखा हलवतच आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे मी पूर्ण कांदा टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित हलवतच चांगला परतून घेत आहे, एकसारखा हलवून. गॅस बारीक केलेला आहे मी. सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे तेलावरती. भाजीला फोडणी व्यवस्थित भाजून परतून व्यवस्थित दिली तर भाजी आपली खमंग लागते. आता इथं आपण जो घरगुती मसाला होता तो घेतलेला आहे. एक चमचा आहे छोटा, हा तिखट आहे खूप म्हणून घातला आहे एवढाच.
तुमच्या आवडीनुसार इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवूही शकता, तुम्हाला तिखट आवडत असेल तर. आता जी शिजवून घेतलेली चवळी होती तीही मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. अगदी सिंपल, सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही, इथं आपण ना जास्त मसाले घातलेत ना जास्त काही घातलेलं आहे. आता भाजीला आपल्या छान उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण एकच छोटा चमचा ज्या भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घालणार आहोत. भाजीला छान उकळी आल्यानंतरच शेंगदाण्याची पावडर घालायची आहे. छान मिक्स करून घेणार आहे आणि 1-2 मिनटं अशीच भाजी आपण उकळून घेणार आहोत. भाजी अगदी कमी मसाल्यामध्ये दाटसर होते, खूप छान लागते खायला. आता थोडा मीडियम गॅस केलेला आहे मी आणि भाजीला चांगले उकळून घेत आहे. भाजी छान शिजली आहे आपली. आता जी आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर होती ही या ठिकाणी घालायची आहे. त्यामुळे आपल्या कोथिंबीर काळी पडत नाही, व्यवस्थित भाजीत हिरवी आहे तशीच दिसते आणि खायलाही छान लागते. जर आपण भाजीत पहिलीच कोथिंबीर घातली तर तिचा रंग बदलून ती काळी पडते, चांगली लागत नाही खाताना एवढी. आता मी आज आमच्याकडे ही भाजी भातासोबत खाणार आहेत म्हणून मी अशी भाताबरोबर सर्व करते हिला. बघू शकता आपल्या रश्श्यामध्ये जास्त मसाले न घालताही खूप छान दाटसरपणा आलेला आहे. खायला अप्रतिम लागते ही भाजी. तुम्ही नक्की करून तुमची भाजी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. छान थंडीत स्पेशल असा गरमागरम राईस आणि अशी चवळीची भाजी अप्रतिम बेत आहे हा. तुम्ही नक्की करून पहा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.